नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. 15 ऑक्टोबर डॉक्टर APJ Abdul Kalam यांचे जयंतीनिमित्त वाचन प्रेरणा दिन या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन कसं करावं याचा नमुना या यूट्यूब व्हिडिओमध्ये आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्किप करू नका. आपण या सूत्रसंचालनाच्या नमुन्याला सुरुवात करतोय. वाचाल तर वाचाल आणि विचाराल तर घडाल. कार्यक्रमाची सुरुवात या प्रसंगी असे निवेदन करा. नमस्कार आणि शुभ प्रभात. ज्ञानाच्या किरणांनी उजळलेल्या या सुंदर सकाळी आपण सर्वजण एकत्र आलो आहोत. आज वाचन प्रेरणा दिन अत्यंत उत्साहात साजरा करण्यासाठी भारताचे माजी राष्ट्रपती, महान वैज्ञानिक आणि प्रेरणास्थान डॉक्टर APJ Abdul Kalam यांचे जयंतीनिमित्त त्यांनी सांगितलं होतं. आज त्याच प्रेरणेतून आपण वाचन संस्कृतीला प्रोत्साहन देण्यासाठी हा उपक्रम श्री शिवाजी विद्यालय नसरापूर या ठिकाणी साजरा करत आहोत. 2. अध्यक्ष निवड आणि अनुमोदन या प्रसंगी हे निवेदन करा. आजच्या कार्यक्रमासाठी मी आदरणीय बाळासाहेब शिंदे हे अध्यक्ष निवड करतील आणि आदरणीय सचिन विचारे यांना विनंती आहे त्यांनी अनुमोदन द्यावे. दीपप्रज्वलन आणि प्रतिमा पूजन या प्रसंगी असे निवेदन करा. आता या कार्यक्रमाच्या औपचारिक सुरुवातीसाठी आपण सर्व मिळून ज्ञानदीप प्रज्वलित करूया. मित्रांनो, दीप म्हणजे प्रकाश आणि प्रकाश म्हणजेच ज्ञान. ज्ञानाच्या या दीपाजवळ आपण डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन करूया. मान्यवरांना विनंती आहे त्यांनी दीप प्रज्वलन आणि डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या प्रतिमेचं पूजन करावं. 3. स्वागत गीत या प्रसंगी निवेदन असं करा. प्रत्येक कार्यक्रमाची शोभा वाढवते ती सुरेल स्वरांची लय. तर चला, श्री शिवाजी विद्यालय नसरापूरमधील ह्या विद्यार्थ्यांकडून मधुर अशा स्वागत गीताने कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या पाहुण्यांचं बहारदार स्वागत करूया. सादर होतंय एक सुंदरसं स्वागत गीत. 4. मान्यवरांचा सत्कार. या प्रसंगी असं निवेदन करा. अभिनंदन आणि आदर व्यक्त करण्याची सुंदर परंपरा म्हणजेच सत्कार. आजच्या डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या जयंतीनिमित्त आयोजित वाचन प्रेरणा दिन या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या मान्यवरांचा सत्कार श्री शिवाजी विद्यालय नसरापूरचे प्राचार्य आणि शिक्षक वृंद यांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे. मित्रांनो, त्यांच्या कार्याला, मार्गदर्शनाला आणि प्रेरणेला वंदन करण्यासाठी आपण मान्यवरांचा सत्कार करत आहोत आणि त्या सत्कारार्थीचं नाव आणि ज्यांच्या शुभ हस्ते त्यांचं नाव या ठिकाणी सूत्रसंचालकांनी घेऊन मान्यवरांचा सत्काराचं निवेदन पूर्ण करा.
5. प्रास्ताविक आणि याचं निवेदन असं करा. आता कार्यक्रमाचा हेतू, उद्दिष्टे आणि वाचन प्रेरणा दिनाचं महत्त्व जाणून घेण्यासाठी मी श्री शिवाजी विद्यालय नसरापूरचे मुख्याध्यापक आदरणीय यादव सरांना विनंती आहे, आजच्या कार्यक्रमाचं त्यांनी प्रास्ताविक करावं. 6. विद्यार्थ्यांना पुस्तक वाटप अर्थात वाचनासाठी प्रोत्साहन. या प्रसंगी निवेदन असं करा. डॉक्टर APJ अब्दुल कलाम काय म्हणायचे? शिकण्यामुळं सर्जनशीलता येते आणि सर्जनशीलता विचारांना जन्म देते. विचार केल्याने ज्ञान मिळते आणि ज्ञान तुम्हाला महान बनवते. आणि या विचाराला साकार रूप देण्यासाठी आणि विद्यार्थ्यांमध्ये वाचनाची गोडी अधिक अधिक रुजण्यासाठी, या वाचनाच्या सवयी दृढ करण्यासाठी आता आपण श्री शिवाजी विद्यालय नसरापूर यांच्या वतीनं विद्यार्थ्यांना मोफत पुस्तक वाटप या उपक्रमाचा प्रारंभ कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या मान्यवरांच्या शुभ हस्ते होत आहे. आणि या प्रसंगी हे फक्त पुस्तकांचं वितरण नाही, तर ज्ञानाची बीजे पेरण्याचा हा प्रयत्न आहे. विद्यार्थ्यांना पुस्तक वाटप समारंभाप्रसंगी असं निवेदन करा. 7. मनोगते आणि त्या प्रसंगी हे निवेदन करा. मित्रांनो, वाचन प्रेरणा दिन या उपक्रमाबद्दल आपले विचार, अनुभव आणि प्रेरणा वाटून घेण्यासाठी आता काही विद्यार्थी व शिक्षक आपले मनोगते मांडतील. निवडलेले विद्यार्थी, शिक्षक या प्रसंगी आपले मनोगत व्यक्त करतील. त्या पद्धतीनं मान्यवरांचं देखील मनोगत आणि या प्रसंगी असे निवेदन करा. 8. आभार प्रदर्शन. प्रत्येक कार्यक्रमाचं यश हे अनेकांच्या हातांच्या प्रयत्नांचं फलित असते. त्या सर्वांचा आभारी राहणं हीच आपली कृतज्ञता. म्हणूनच आता मी आदरणीय विवेक शिंदे यांना विनंती करतो, आजच्या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थितांचा आभार आपण व्यक्त करावा. आणि शेवटी समारोप, सूत्रसंचालकानं समारोपाप्रसंगी असं बोला. मित्रांनो, आजचा दिवस आपल्याला सांगतो, पुस्तक म्हणजे मित्र, विचार म्हणजे शक्ती आणि वाचन म्हणजे प्रगतीचा पाया. चला तर मग दररोज थोडे थोडे का होईना वाचूया, थोडे विचार करूया आणि डॉक्टर APJ अब्दुल कलाम यांच्या स्वप्नातील सशक्त भारत घडवूया आणि संकल्प करूया दररोज वाचन करण्याचा. धन्यवाद. मित्रांनो, कसा वाटला वाचन प्रेरणा दिनाच्या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन? आपण व्हिडिओ पाहताय परंतु त्यावरती कमेंट्स करत नाही, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाही. आपल्याला पुन्हा एकदा मी नम्र विनंती आहे, आपल्या मराठी माणसाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.